माजी अध्यक्ष संजय गांधी निराधार कमिटी. बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाकारुण्य तथागत गौतम बुद्ध या ठिकाणी सामुदायिक
या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. पागोटे आणि पायाचे थोडे बाजूला सारून या पंचवीकरण. नमो भगवतो अरहत नमो तस्स धम्मा भगवतो अरहतो बुद्धं शरणं धम्मं शरणं
शरणं गमि द्वितीयं शरणं धम्मं शरणं द्वितीयं शरणं बुद्धं गच्छामि तृतीयं शरणं संघं गच्छामि. सिक्खापदं
आंबेडकरांचा.
बाजूला हा अंतर ठेवून.
आमचे परममित्र प्रशांतजी ढवळे साहेब यांना विनंती करतो त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन करावं. सर्व माता भगिनींना विनंती आहे, पुढे येऊन श्री बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन करायचं आहे. विलास तपसाळे सर यांना विनंती करतो बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन. शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन देवणीचे PI Sharma यांना विनंती. सर जयगुरु पूजन अध्यक्ष यांना विनंती करतो.
वैजनाथजी आसुरे, सर्व नगरसेवक, सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की आपण पुष्पहार घ्या.
शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करतो. शाहू महाराज घ्यायचं आहे. प्रतिवर्षाप्रमाणे काही वर्षी बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी साजरी करत येत आहे. आजच्या या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष नगराध्यक्षा पडे या अध्यक्ष महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालय उदगीर यांच्या शुभ हस्ते संपन्न या कार्यक्रम माननीय दिलीप पाटील संचालक जिल्हा मध्यवर्ती सहकार या तालुक्याचे तहसीलदार सर्वांनी या देवणीचे PI सन्माननीय डोके साहेब या सर्वांना विनंती की परत बाबासाहेब आंबेडकर कारुण्य तथागत महात्मा गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचं पूजन करून घ्या. आणि विमलताई नगरसेविका यांनाही विनंती करतो की आपण पूजनासाठी
पुढचे घ्या, पुढचे घ्या. आहे.
या बाकीच्या समोर या. तहसीलदार साहेब, DI साहेब थांबतील. बाकी प्रशासकीय अधिकाऱ्यांचा सत्कार ह्यासाठी करतो आम्ही. तुमच्याकडून कामाची अपेक्षा नाही, पण तुमच्या कर्तव्यात आमचं लक्ष निश्चित आहे. तुमच्या कुटुंबाकडे आमचं लक्ष आहे. तुम्ही कुटुंबाकडे लक्ष देत नाही, पण तुमचे लेकरं हे माझ्या बहिणीचे, माझ्या मावशीचे, माझ्या भाचीचे लेकरं आहेत. म्हणून त्यांच्यासाठी तुमचं संरक्षण करणं आमचं गरजेचं आहे. पोलीस नसतो, तहसील प्रशासन नसतं तर आज कुठंच काही चाललं नसतं, काही झालं नसतं. हे सर्व आहेत म्हणून तालुक्याचे इलेक्शन, ग्रामपंचायतचे इलेक्शन त्यांच्या बंदोबस्तात, त्यांच्या प्रशासकीय यंत्रणेत होत आहेत. माझा मोर्चा असेल तरी मी त्यांना पत्र देऊन काढावा लागतो आणि पोलीस संरक्षण मागावं लागतं. हे बाबासाहेबांच्या घटनेची प्रक्रिया आहे. त्या प्रक्रियेची अंमलबजावणी करणारे सन्मान्य अधिकारी आहेत, म्हणून त्यांचा सत्कार. बाबासाहेबांनी घालून दिलेल्या घटनेचं शांततामय सुखमय जीवन तालुक्याला संरक्षणात्मक दखलपात्र गुन्हा असो व दखलपात्र गुन्हा असो, तत्परपणे कारवाई करणारे आणि सेवा देणारे आयुष्यमान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी सामुदायिक पंचशील होणार आहे. सर्वांनी हात जोडून या ठिकाणी आदरणीय न्यायदंडाधिकारी साहेबांच्या हस्ते या तालुक्याची कठोर शांतता समय प्रशासकीय अधिकारी म्हणून दोन अधिकारी आम्हाला लाभलेले आहेत. त्यांच्या परिवाराचं प्रथमतः, नंतर त्यांच्या प्रशासनाचं वंदनीय या जयंतीला उपस्थित राहून भारताच्या घटनाकारांना आणि संविधानाला नतमस्तक होऊन आम्हाला आशीर्वाद रूपी सहकार्य करण्याचं त्यांनी अभिवचन देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तेव्हा त्यांचं आभार मानत नाही, कारण तो आभार दुसऱ्याचा मानत असतात. त्यांचं welcome करतो आणि त्यांच्या पुढील जीवनापर्यंत आम्हाला सहकार्याची अपेक्षा करतो आणि त्यांच्या कुटुंबाला त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी सदिच्छा शुभेच्छा जयंती निमित्तानं देतो. बरं का?
बंद करू, चालू करू? हा, केलं.
Disconnected.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī Sikkhapadam samadiyami. Adinnadana
न्याय दंडाधिकारी आदरणीय आयुष्यमान सोमनाथजी वाडकर साहेब या आमच्या संघटनेला आजच्या दिनी संविधान रूपी आशीर्वाद देण्यासाठी कायदेशीर काम करणाऱ्या संघटनेचा एक कार्यकर्ता म्हणून आमच्या पाठीवर थाप मारण्यासाठी आमच्या संघटनेचा अभ्यास चौकशी करावी यासाठी त्यांना आम्ही नेहमी सांगतोय. त्याप्रमाणे त्यांनी आनंदाने आमचा निमंत्रण स्वीकारून एका फोनवर साधं भाऊ मी आलो म्हणून आज त्यांचे सुपुत्र सोबत घेऊन या विश्वरत्नाच्या जयंती कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यांच्या त्यांच्या प्रशासनाचं, त्यांच्या कुटुंबाचं आम्ही या ठिकाणी मनपूर्वक हृदयपूर्वक स्वागत करतो आणि असंच सहकार्याची आणि मार्गदर्शनाची आपण देशात कुठेही असाल, प्रशासन कुठे असाल तर आमच्यासाठी असंच सदैव असावं ही अपेक्षा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे भाजपचे अनुसूचित जाती जमातीचे देवणी तालुक्याचे नेते आयुष्यमान नरसिंह सूर्यवंशी भाऊ, आवेश सूर्यवंशी भाऊ, माझ्या बहिणीचा मुलगा भीमराजजी पतंगे, नगरपालिकेचे प्रशासक रवींद्र कांबळे, अंकुश सूर्यवंशी सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. या वार्डाचे आमचे नेते नागेश जीवने आणि इंगोले वसंत कांबळे, आमच्यासाठी प्रसिद्धी माध्यमाचे प्रमुख म्हणून काम करणारे लोकवैभवचे गिरधरभाऊ गायकवाड या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संतोष जीवने, बालाजीभाऊ सूर्यवंशी, सचिन मंगनाळे या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे.
देवणी पोलीस स्टेशनचे शांतताप्रिय वातावरणात आज देवणी तालुक्याला घेऊन जात असताना शांतता सुव्यवस्थेचा प्रश्न तालुका दंडाधिकारी यांच्यासोबत निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी राहून शांतता प्रस्थापित करून देवणीला वातावरण निर्मित करणारे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक व त्यांचा संच या ठिकाणी स्थानपन्न आहे. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचं संविधानकर्त्या प्रतिमेचं, विश्वरत्न बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन आणि त्यांनी लिहिलेल्या संविधानाचं पूजन या तालुक्याचे तहसीलदार तथा दंडाधिकारी, न्यायदंडाधिकारी यांच्या हस्ते होणार आहे. तेव्हा त्यांना मी विनंती करतो की आपण त्यांच्यासोबत मान्य अनिल इंगोले, नागेश जीवने हेही प्रतिमेचं पूजन करतील. त्याचबरोबर सर्वांनी इथं उपस्थितांना आपल्याला बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करायचं आहे. सन्माननीय पोलीस निरीक्षक साहेब उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. तेव्हा आदरणीय तहसीलदार साहेबांना विनंती होती की आपण पूजनाच्या कार्यक्रमाला त्यांचा जन्मदिवस आपण आज घरातला सण म्हणून, देशातला राष्ट्रीय सण म्हणून साजरा करत असताना बाबासाहेब तुम्ही असतो तर काय, बाबासाहेब परत याल का, बाबासाहेबांच्या सोबत कधी आम्हाला हितगुज कराल का, ही अपेक्षा आज भारत सगळा तत्तुत्याने वाट पाहतोय. बाबासाहेबांनी काय काय केले नाही. रिझर्व्ह बँक हे बाबासाहेबांनी केलेली बँक आहे. त्या बँकेखाली काय बँका असतील, किती असतील, किती बँका आपण काढतोय. फक्त आणि फक्त रिझर्व्ह बँक बाबासाहेबांनी काढली म्हणून आज देशामध्ये गल्ली बोळामध्ये पातळीसारख्या पतसंस्थेसारख्या आपण फायनान्सच्या रूपाने काम करतोय, केवळ आणि केवळ विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. आज आपण बघतोय अनेक देशामध्ये आंदोलन होत आहेत, सगळं सगळं बाबासाहेबांच्या घटनेला अनुसरून होत आहे. एवढं मोठं भारत देशामध्ये आज कुंभमेळा झाला, तिथं संरक्षण बाबासाहेबांच्या घटनेमुळे दिलं गेलं, तिथं व्यवस्था बाबासाहेबांच्या घटनेमुळे दिलं गेलं. कारण बाबासाहेब सर्व धर्माच्या लोकांना स्वातंत्र्य देऊन घटना लिहिलेली आहे, पण त्या त्या धर्माने त्या त्या धर्माचं धर्मांतर तिथंच पालन करावं, इतराला जबरदस्ती जेव्हा करू नये असं बाबासाहेबांच्या घटनेत सांगताय. माझा धर्म मला पाळण्याचा अधिकार आहे, तुमचा धर्म तुम्हाला पाळण्याचा अधिकार आहे, तुम्हाला तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे. मला बोलण्याचा अडवण्याचा अधिकार तुम्हाला नाही किंवा तुम्हाला बोलण्याचा अधिकार मला नाही. केवळ विश्वरत्न बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. म्हणून बाबासाहेबांच्या एक एक शब्दाचा जर अभ्यास केला तर रात्र दिवस आपल्याला पुरणार नाही. पण आज जयंती आपण.